मित्रांनो, जय शिवराय. आपण आहे चौधरवाडी मैदानात आणि आपल्यासमोर आहे amitsheth. बऱ्याच दिवसानंतर amitsheth, प्रथम तुमचं अभिनंदन.
हाय, नमस्ते, धन्यवाद.
किती मैदान आहे आज? गुलाल नाही आहे.
आज आहे नाही तिसरं, कालचं मैदान झालं, गुलाल नव्हता बैलाला.
हां,
आज चौथं मैदान, चांगला असा कमबॅक केलाय त्यांनी आज मनासारखा.
आज दोघांचा कमबॅक झाला, तुमचाही कमबॅक झाला, चिमण्याचा पण झाला.
<laughs> आहे ना, आहे ना, 100%.
आणि तीन मैदानापासून गुलाल नव्हता, हे चौथं मैदान आहे.
हो, 3 मैदान. हो.
कसं नियोजन लागलं ते सांगा.
कोणतं
आजचं नियोजन कसं लागलं? कारण कालच गाडी पळाली.
आजचं काय नाही, काल ताईंच्या मैदानामध्ये होतो आम्ही, हे महाराज आम्ही सगळे होतो, एकाच ठिकाणी बैल होती दोन्ही. ज्यावेळेस सेमीला वगैरे मार खाल्ला बैलांनी, महाराजांचा बैल आपला साई संतोष शेठचा, त्यांनी ते क्वार्टरला वगैरे पळवले.
हां,
तिथं आमचं नियोजन झालं की हाणायची का उद्या गाडी. 10 मिनिटात नियोजन होऊन आम्ही इथंच पळायला आलो.
काय सांगाल, बऱ्याच दिवसापासून तुम्ही बॅकफुटवर होते, म्हणजे तुम्ही बॅकफुटवर होते, बैल नाही.
नाही, बैल नव्हता, मी काय बॅकफुटवर असं काय नाही आहे. हाय,
सोशल मीडियावर न येण्याचं कारण ते सांगा.
कारण काय नाही, लय बी फोकसला येऊन करता काय, आणि आपल्याला ते म्हणजे तो मोठेपण नाही आहे. सोशल मीडियावरती यायचं हे ते करायचं तेवढं आपल्याला हे नाही, आणि नको येतो मोठेपण आपल्याला.
पण मग थांबला का तुम्ही, म्हणजे का नाही, नेमकं कारण सांगा. ट्रोल होतो ते
आणि कसं होतं, स्पष्ट बोललेलं काही लोकांना पटत नाही, काही लोकांना पटतं, त्याच्यापेक्षा थोडंसं कमी बोललेलं चांगलं, त्याच्याकरता थोडंसं थांबलो होतो.
कारण. गाडीवर जॉकी कोण बसलं फायनलला?
आत्ता फायनलला हे आपले छोटूबाई होते दूरकरी संभाजीनगर, गडशेमी आपलं शाकीरबाईंनी आणलं गाडी.
हां, बर. आता सगळ्या त्याच्यात कुतूहलाची बाब जर म्हटलं तर दोन्ही गाड्या आजूबाजूला लागल्या आणि दोन्ही गाड्या 1 नंबर 2 नंबर झाल्या.
बरोबर आहे,
shambhu आणि चिमण्या दोन्ही बैल गुलालात राहिले.
दोन्ही बैल.
आणि त्यातलं त्यात म्हणजे तसं बघितलं तर जे तीन बैल आहे हे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे, एक साई, चिमण्या आणि वजीर.
हो हो, चिमण्या आणि वजीर तिन्ही पण.
काय सांगाल, कारण आता दोन्ही गाड्यांचं जर नॉलेज म्हटलं तर शाकीर बैल होता आणि अचानक तुम्ही हा निर्णय छोटू बैल बसवायचा.
हो हो. नाही नाही, काय होतं, दोन्ही गाड्या होत्या. आता जो वजीर आहे आपला, वजीरचं काय होतं, पुढं थांबायला त्रास होतं, आणि दुसरा ड्रायव्हर बसवल्यानंतर ना काय होतं की गाड्यांवरती उड्या मारणं हे ते करणं, मग बैलांना लाग्या लागी व्हायची. मग शाकीरभाईला म्हणलं कसं काय करायचं काय, शाकीरभाई म्हणलं वजीर पुढं थांबायचं नाही कोणाला, मी त्या गाडीवर बसतो आणि छोटूबाईला आपण ह्या गाडीवरती बसू. असं सगळं कालच्या बसून म्हणजे सगळं दोन्ही गाड्यांचं नियोजन पूर्णपणे शाकीरभाईंनी लावून आज दोन्ही गाड्यांना 1 आणि 2 नंबरात ठेवलेलं आहे.
पण नेमकं पराभव होण्याचं कारण काय तुम्हाला समजलं असेल ना? आता नियोजन तुम्ही चांगलं परफेक्ट करता दरवेळेस, पराभव होण्याचं कारण काय?
हो, नाही थोडंसं कसं होतं, संबंध आले की बैल देणं आलं, मग तिथं काही शब्द दिलेले असतात ते मोडता येत नाही. त्याच्यात थोडंफार उन्नीस बीस झालं तर त्यात काही वाईट वाटून घेण्यासारखं असं काही मोठं नाही.
पावतीचं एक लॉजिक सांगितलं तुम्ही, त्याचं ते सांगा, ते लॉजिक नेमकं.
हो, नाही आत्तापर्यंत काय झालं होतं, चिमण्या 3 मैदानं जो पळाला ते तिन्ही मैदानं बैल दुसऱ्या पावत्यांवरती पळत होता.
हां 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 बर.
पण ज्या दिवशी चिमण्या स्वतः मी, नवाबभाई, परत आपलं शाकीरभाई, जे आपलं नाव आहे भैरवनाथ प्रसन्न बापूसाहेब बाडाळे, नवाब पठाण, शाकीर पठाण, बाजी शार्दुल ग्रुप तळेगाव, ह्या नावावरती गाडी कधी कुठे हलत नाही आणि यश आहे या गाडीला, गुलाल तर कुठे जात नाही गाडीचा.
हम्म, हम्म. बर. हम्म, हम्म, हम्म.
ते एक नियोजन माझ्या हातनं 3 मैदानं जरा फसत होतं.
मग आज ते नियोजन कुठंतरी टिकून ठेवलं तुम्ही.
नाही ते म्हणजे कालच पूर्णपणे ठरलं होतं सगळ्या गोष्टी, पावती कोणत्या नावावर टाकायची, काय करायचं, इथपासून सगळं नियोजन काल मैदानातच आमचं ताईंच्या मैदानात ठरलेल्या गोष्टी होत्या सगळ्या.
हां. हम्म. आता याच्यातून एक चर्चा पण बाहेर निघत होती शेट की चिमण्या कमी झाला, चिमण्याची गती कमी झाली.
नाही आज सकाळी लय काळ नाही गेलेला, आज त्याने स्वतःला सिद्ध पण करून दाखवलेलं आहे. परत कसं असतं, थोडंसं माणूस घ्या, 4 दिवस माणसाचे चांगले असतात, 4 दिवस वाईट असतात, तसंच त्यांच्याबद्दल आहे.
हम्म. हम्म, हम्म.
आणि हार जीत पचवायची ताकद आहे आपल्यामध्ये.
हम्म. नक्कीच. आज सगळीच फॅमिली जवळपास तिघही भाऊ तुम्ही मैदानात आहे.
हो आहे ना, आहे ना.
पिंटू शेट पण आहे, सुमित शेट पण आहे, <laughs> शाकीर भाई खऱ्या अर्थाने आज मालक आहे ते, खऱ्या अर्थाने मालक आहे आज.
इकडे या मालक, इकडे या. मालक आले. <laughs> खऱ्या अर्थाने म्हणजे आजचं पूर्ण विजयाचं श्रेय जे जाईल ते शाकीरभाईला जाईल पूर्णपणे.
हा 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 हा. कसं नेमकं त्या शाकीर भाईकडे माईक हे त्रिकुट एकत्र दिसलं ते महत्वाचं आहे. छोटूभाई, शाकीर भाई आणि amitsheth.
<laughs> हे घरचं त्रिकुट आहे आमचं.
हा शाकीर भाई काय सांगाल, ज्या पद्धतीने आता अमित शेठने सांगितलं की सगळं जे ठरलं हे शाकीर भाईमुळं ठरलं, नियोजन लागलं आणि आपण बघितलं कालच मैदान पार पडलं, 12 तासात तुम्ही निर्णय घेतला चिमण्याला पळवायचा.
<laughs>
पहिल्यांदा असं झालं असेल की चिमण्या लागोपाठ पळाला.
कारण थोडंसं वाईट वाटलं होतं काल, गाडी फायनलला राहिली नाही, कारण आम्ही पळत नाही कधीच बैल रोज, पण काहीतरी कारणामुळं आज गाडी पळाली.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
कारण बरीच चर्चा येत होती का चिमण्या समजा कमी झाला कमी झाला, त्या हिशोबानं आम्ही आज बैल पळाला.
हम्म. बर. काल shambhu पळणार होता,
काल shambhu पण पळाला, काल shambhu पण फायनलला होता आणि आज बी पळाला.
पळाला. हम्म.
vajir आणि shambhu पळणार होता काल की नाही?
हा, त्या ताईच्या मैदानाला होतं, पण तिथं आपला जलवा होता आणि चिमण्या होता. मग त्या हिशोबानं आम्ही नियोजन केलं का बा इथं पळू दे ही गाडी.
ही गाडी पहिल्यांदा पळाली shambhu आणि वजीरची.
हा, पहिल्यांदा पळाली.
वजीरला तुम्ही दुसऱ्यांदा आता मैदानात काढला, कशी गती वाटली बरं?
हा, दुसऱ्यांदा काढला. गती काही नाही, एक नंबरची गती.
गाडीवर तुम्ही स्वतः होते गटाला, सेमीला आणि फायनलला, गती कशी वाटली वजीरची?
हो, गती काही नाही, एक नंबर गती, त्याच्यात काही विषय नाही.
हां,
भविष्यात ते न चिमण्या पण एक नंबर करणार कधी बी.
छोटू भाई विषयी सांगा दोन शब्द, कारण की आज तुमच्या गाडीवर छोटू भाई बसले, हक्काच्या गाडीवर बसले, काय सांगाल?
काय नाही छोटू भाईचं काय. हा, कारण ते याच्या अगोदर बी आपले बाजी शार्दूल बिनजोडला त्याला ते सांगत होते.
तो काळ वेगळा होता, तो काळ जुना झाला, हा नवीन काळ आहे.
हा, कारण पहिल्यापासूनच आपले संबंध चांगलेच आहे घरातल्यासारखे, त्याचा काही विषय नाही छोटू भाईचा.
हां, पण चिमण्याचं जजमेंट यायला थोडंसं.
नाही नाही, जजमेंटचा काही नाही, बैल शहाणा बैल आहे, जजमेंट कोणाला पण येईन. जर नवीन बी ड्रायव्हर बसेल ना, जे त्याला कधी गाडी एकके दुक्के आणले तरी तो बी ड्रायव्हर पळू शकतो त्याला, त्याचा काही विषय नाही त्या बैलाचा, शहाणा बैल आहे ती.
छोटू भाई इकडे द्या एकदा माईक, छोटू भाईशी चर्चा करू, कारण आज कुठेतरी ते पण एका गाडीवरती बसले, ती गाडी गुलालात राहणं गरजेची होती. काय सांगाल छोटू भाई?
काय थोडं चूक भूलमुळं ती आपली गाडी बाद झाली.
बैल कुठला होता ते सांगा अगोदर.
बैल विनायक शेठ लेंगरे देशमुख यांचा डायमंड आणि एक गोविंदा होता इकडला नवीन घरी,
हां हां, नवीन खरेदी. आणि दुसरा?
दुसरा गोविंदा.
अच्छा, काय झालं नेमकं सेमीत काय झालं?
गाडी सेमीला सुट्टी पळत होती, पण अचानक कोण धावला तिकून गाडीवर, गाडी फॉल झाली आपली.
हां हां हां. आणि बैल भरून तुम्ही निघत होते, जात होते,
हो, बैल आम्ही गाडीत उभे भरलेली आहे आता सध्याला, गाडीत बैल उभे.
हां, मग थांबले का अमित शेठचा आग्रह खाता?
आम्ही शेट आग्रा खाता.
वाटलं होतं कुठं चिमण्या फायनल करत, एक नंबर करत.
आता हे बघा, बैल तर पळणारच आहे तो, त्याचा काही विषय नाही.
हां,
आणि साहेबी बैल पळतो, गाडी तर नंबर करणारच ना.
मग गतीच्या बाबतीत सांगितलं चिमण्या, तुम्ही मला ज्यावेळेस गाडी एक नंबर झाली त्यावेळेस मला सांगितलं की चिमण्याला नेहमीपेक्षा जास्त गती होती आज.
काय आता असं तर मला नाही सांगता यायचं, कारण आज फर्स्ट टाईम आपण त्याच्या गाडीवर बसलो आणि गती भरपूर लावली चिमण्यानं.
अच्छा, नक्कीच हे त्रिकूट एकत्र दिसावं हीच अपेक्षा राहील, बाकी जास्त अपेक्षा नाही. जाता जाता अमित शेठकडे दोन शब्द. शेठ काय सांगाल, कुठेतरी नाराजगी दूर झाली तुमची, म्हणजे चिमण्याने दूर केली का?
नाही, नाराजगीचा विषय नव्हता.
हां
काय होतं, ग्रहमानाच्या गोष्टी असतात, मी त्याच्यावरतीच भरोसा ठेवतो.
हां.
त्या ग्रहमानातून सावधपणे बाहेर पडणं खूप महत्त्वाचं असतं आणि संयम हा खूप मोठा आहे आपल्यामध्ये पहिल्यापासून.
पण याच्यात हे दिसून येतं की छोट्या छोट्या ज्या क्युऱ्या असतील, छोट्या छोट्या गोष्टी असतील, त्या कुठेतरी आपल्याकडून चूक भूल होती.
हो नाही, 100%.
जसं आता तुम्ही पावतीचं उदाहरण दिलं, तर हे कुठेतरी त्या ठिकाणी ते समीकरण बघितलं तुम्ही.
हो नाही, आहे त्या थोड्या गोष्टींचे आम्ही काल काय केलं होतं, बारीक बारीक गोष्टींचा विचार करूनच आजचं नियोजन केलं होतं शाकीरभाई आम्ही सगळ्यांनी.
की बाबा कुठं चुकतंय, काय होतंय, काय काय नाही, त्याप्रमाणे सगळी चर्चा करून आम्ही ते सगळं आजचं नियोजन बांधलं होतं आणि त्याच्यामुळं आज हे एक नंबरचं यश आपल्याला मिळालेलं आहे.
बरोबर, चालतं. धन्यवाद आणि पुन्हा पुन्हा अभिनंदन असेल.
धन्यवाद.
चिमण्या त्यांनी त्याचा गुलाल कायम टिकून ठेवा.
धन्यवाद.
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 मित्रांनो, जय शिवराय. आणि आपल्या समोर आहे साई. साईचा कितवा गुलाल आहे महाराज ते सांगा.
साई इकडं या भागात आल्यावर प्रत्येक मैदानात गुलाल आहे.
आता सतत गुलाला ते काय नेमकं मध्ये मध्ये थोडासा गुलाल कमी झाला, आता पुन्हा चर्चेत आला.
हो. नाही, बैलाला बैल टॉपचा असला गुलालात कंटिन्यू.
काय सांगाल आज कसं कसं नियोजन लागलं? कारण की आपण बघितलं कालच गाडी पळाली.
काल आम्ही उर्मिला ताईंच्या मैदानात पळालो, तिथं चिमण्या पण होता आणि साई पण होता, पण फोडून फोडून दुसऱ्या बैलात होते. मग आमचं तिथं ठरलं की उद्या गाडी पळवायची का, एक 5-10 मिनिटात ठरले पळवायची. आज गाडी पळवली इथं.
बैलाला कुठेतरी आराम भेटला पाहिजे असं वाटलं नाही का?
आराम भेटला पाहिजे 100% वाटलं होतं, पण काल बी आम्ही क्वार्टर फायनल एक नंबर केला होता तिथं साई आणि उर्मिला ताईंचा राजा.
हां, बर.
तर amitsheth बोलले की आपल्याला गाडी उद्या पळवायची, कारण काल चिमण्या गुलालात नव्हता. म्हणलं ठीक आहे पळू आपण, घरचीच गाडी, काय विषय नाही आपला. आज ठरलं आणि काय होतं आम्हाला घरी जायचंच होतं, तर आज पळू आणि जाऊ म्हटलं घरी.
नेहमी साईच्या गाडीवर छोटू भैया दिसत्या, आज कुठेतरी त्या गोष्टीचा फायदा झाला का?
हो हो 100% आम्हाला विश्वास होता ना,
कारण साई आणि चिमण्या एकत्र पळाले आणि बिनजोडला आपण बघितलं साईच्या गाडीवर.
100%. छोटू बैला म्हणजे हा बैल एवढा बोलतो छोटू बैच्या हातावर का ते विषयच नाही तिथं, म्हणजे मार खायचा आतापर्यंत ना आम्ही कुठं मार खाल्ला.
बरोबर, नक्कीच साई नेहमी चर्चेत राहतोय आणि असाच चर्चेत राहावा, नेहमी तुम्हाला गुलाला ठेवा, याच शुभेच्छा.
हो ओके.
धन्यवाद.